नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी निघालो आहे मालेगावकडे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी पहिल्यांदा एवढ्या लांब प्रवासाला निघालो आहे बाईकवर. आणि हो, बाईक चालवताना हेल्मेट नक्की वापरा. आणि सकाळ असल्यामुळे जास्त ट्रॅफिक पण नाही लागलं. चला मग मी मस्त माझी बाईक राईड एन्जॉय करतो. नंतर मी थोड्या वेळ पिंपळगाव टोल नाक्याजवळ थांबलो आणि आज थंडी पण खूप होती. मग मी मस्त एक चहा घेतला आणि त्याच ठिकाणी एक मांजरीचं पिल्लू होतं, त्याच्यासोबत थोडं खेळलो. त्यानंतर मी पोचलो चांदवड घाटात. त्या ठिकाणी तामकडा डोंगराच्या कुशीत श्री रेणुका देवीचं मंदिर आहे आणि मला रेणुका देवीचं दर्शन पण घ्यायचं होतं. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर प्रशस्त पटांगणात उंचच उंच अशा दोन भव्य दगडी दीपमाळा आपल्या स्वागतासाठी तयार असतात. तिथूनच चंद्रेश्वर गडावरील चंद्रेश्वर महादेवांचे सुंदर मंदिर दिसते. आणि सोमवार असल्यामुळे जास्त गर्दी पण नव्हती. माझं शांततेत दर्शन झालं. नंतर आत गाभाऱ्याच्या पूर्वेस पडवीत नंदी, महादेवांची पिंड, संगमरवरी छोटी देवी, पादुका, मारुती व मायदेवींचा भव्य मुखवटा आहे. देवीचा मुख्य गाभारा तामकडा कोरून बनवलेला आहे. त्यानंतर श्री रेणुका देवीला मी साकडं घातलं आणि मी निघालो माझ्या पुढच्या प्रवासाला. मग नंतर मला खूप भूक लागली होती. मग आम्ही थांबलो ऑस्करवाडी मिसळला. मग मस्त मिसळवर ताव मारला आणि नाशिककरांसाठी मिसळ म्हणजे जीव की प्राण. त्यानंतर मी पोहोचलो मालेगावला. आजूबाजूला मस्त हिरवीगार झाडी झुडपं आणि थंडगार वातावरण. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत राम राम.